आपण आहात न्यूज मराठी महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेच्या नवीन निवडीनिमित्त सत्कार सोहळा संपन्न महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेची राज्य कार्यकारिणीची ऑनलाईन बैठक माननीय श्यामराव जवनजाळ यांच्या नेतृत्वाखाली पार पडली या बैठकीत झालेल्या नवीन संघटनात्मक निवडीनिमित्त रोजी भव्य सत्कार सोहळा उत्साहपूर्ण हो वातावरणात आयोजित करण्यात आला या सोहळ्यात नवीन पदाधिकाऱ्यांचा श्रीफळ शाल व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला नवीन संघटनात्मक निवडी विजय कुर्णे राज्य सहसचिव बाबासाहेब जानकर सांगली जिल्हा अध्यक्ष पी एन राजगे ज तालुका अध्यक्ष माध्यमिक स्तर या कार्यक्रमाला राज्य उपाध्यक्ष संतोष काटे राज्य सचिव बाबासाहेब जानकर पुणे विभागीय सचिव प्रल्हाद हुवाळे राज्य महिला प्रतिनिधी अजिंता लोंडे जिल्हा पश्चिम उपाध्यक्ष किशोर भंडारे जिल्हा सरचिटणीस विजय जिल्हा उपाध्यक्ष पूर्व सुखदेव माळी कवटेमाकाळ तालुकाध्यक्ष साधू पांढरे कार्याध्यक्ष अनिल हंकारे जत तालुकाध्यक्ष देशमुख रोडे मिरज तालुका अध्यक्ष सुरेश कांबळे शाखा सल्लागार सुभाष वडर प्रसिद्धी प्रमुख राजू आटपाटकर जत शाखा सल्लागार प्रभाकर कोकरे प्रोटॉन जिल्हा अध्यक्ष संजय साबळे ज्येष्ठ नेते शिवाजीराव वाघमारे मार्गदर्शक चंद्रकांत सातपुते पत्रकार संघ उच्चस्तरीय पार्लमेंटरी सदस्य दिलीप हिंदुस्तानी जत बी आर सी सुरेंद्र सरनाईक आदी मान्यवर उपस्थित होते स्वागत व प्रास्ताविक साधू पांढरे यांनी केले सत्कारमूर्तीतून विजय कुर्णे व बाबासाहेब जानकर यांनी मनोगत व्यक्त केले अध्यक्षीय मार्गदर्शन राज्य उपाध्यक्ष संतोष काटे यांनी करून संघटनेच्या एकजुटीचे व कार्यक्षम नेतृत्वाचे महत्त्व अधोरेखित केले सूत्रसंचलन अनिल हंकारे यांनी केले के एस न्यूज मराठी चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा